नेहमी रव्याचे लाडू बनवताना प्रमाण चुकतं का? चला मग आता अशा प्रकारे मऊसूद असे रव्याचे लाडू बनवून तयार करूयात. चला तर नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी इथे आज बनवणार आहे आजीच्या हा पद्धतीने पाकातले रव्याचे लाडू. त्यासाठी मी इथे या ग्लासाच्या मापानं दोन ग्लास असा रवा घेतलेला आहे, बारीक एकदम स्वच्छ चाळून घेतलेला आहे. याच ग्लासाच्या मापानं मी इथे दीड ग्लास अशी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी इथे तूप घेतले आणि थोडेसे ड्रायफ्रूट. रवा इथे मी बारीक असल्यामुळं असाच वापरून घेणार आहे. तुम्ही जाड रवा जर घेतला असेल तर याला थोडंसं मिक्सरला फिरवून बारीक करून घ्या. चला आता हे रवा एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवून आता या कढईमध्ये हे अर्धी वाटी तूप घेतलेलं टाकून घेणार आहे आणि या तुपामध्ये हे सर्व रवा टाकून एकदम पांढरा शुभ्र आणि खमंग असा भाजून घेणार आहे. असं मिक्स करत करत रवा एकदम खमंग पांढरा शुभ्र भाजून घ्यायचा आहे. इथे एक सारखं चमचानं हलवून रवा भाजून घ्यायचा आहे. आता एका साईडला मी रवा भाजून घेत आहे. आता इथं दुसऱ्या साईडला मी इथे गॅसवरती दीड ग्लास अशी साखर ठेवून घेतलेली आहे आणि त्या साखरेमध्ये आता एक ग्लास पाणी टाकून याचा एक तारी असा पाक बनवून घ्यायचा आहे. आता हे ढवळत ढवळत साखर साखर अशी विरघळून घ्यायची. इथे आता मी एकीकडे गॅसवरती पाक बनवायला ठेवलेला आहे आणि दुसरीकडे मी खमंग असा रवा भाजून घेत आहे. इथे आपल्याला रवा खमंग सुवास येईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. लालसर रंगावरती अजिबात भाजायचा नाही, त्याला एकदम पांढरं शुभ्र आणि खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे इथे पाक असा साखर विरघळत आहे. एकदम सुवास येईपर्यंत असा खमंग रवा भाजून इथे तयार झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेणार आहे आणि आता पाकाकडे थोडंसं पाकाला शिजवून घ्यायचं आहे. इथे पाक आता मस्त असा दहा मिनिटावरती शिजवून घ्यायचा आहे. इथे साखर पूर्ण विरघळून गेली. इथे बघा थोडासा पाक बनायला आलेला आहे, पण आणखी थोडं याला पाच दहा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची गरज लागणार आहे. आता हे पाक तारावरती आलेला आहे, हे बघा.
इथे आपल्याला पाक शिजवत शिजवत मध्ये मध्ये चेक करायचा आहे पाक तयार झाला का, नाहीतर आपला पाक शिजत शिजत पुढे जाऊ शकतो आणि मग लाडू कडक होतात बनायला. त्यासाठी असं चेक करत राहायचं. आता थोडंसं याला थंड करून घेते आणि बोटावरती तार एक तार तयार होते का ते बघून घेते. हे इथे बघा, हे इथे तार पकडत आहे. हे बघा, हे आपले दोन्ही बोटं आहेत ना, त्यामध्ये तार असा परफेक्ट असा तयार होते. हे इथे आपला पाक तयार झालाय. आता आता या रव्यामध्ये आपल्याला हा गरमागरम पाक थोडा थोडा टाकत मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघा, हा पाक थोडा थोडा करत घालायचा आहे या रव्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. इथे आता हे पाक असा थोडा थोडा करत परत टाकून घ्यायचा आहे आणि आता हे असं मिक्स करून घ्यायचं. कसं हे पाक गरम गरम असल्यामुळे रवा एकदम मुरतो आणि पाक पिऊन घेतो, त्यामुळे थोडा थोडा करत टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मी थोडा थोडा करत असा सर्व पाक या भाजलेल्या रव्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. इथे बघा, रवा सर्व पाक पिऊन घेत आहे, मस्त असा मुरत आहे. आता हे गरम गरम असल्यामुळे याला अर्धा तास असंच सोडायचं आहे.
त्याला झाकण ठेवून अर्धा तास असंच ठेवून घेते आणि मुरू देते. इथे मी अर्धा तास पाकामध्ये रवा मुरत ठेवला होता. आता झाकण काढून घेतले. बघा आता थोडासा असा गच्च झालेला आहे. आता याला मोकळं करून घ्यायचं. मस्त असा मुरलेला आहे पाकामध्ये रवा. त्याला मोकळं करून घेते. चमच्याची वगैरे अजिबात गरज नाही. याला आता एकदम थंड झालेलं आहे. याला आता हाताने मोकळं करून घ्यायचं. इथे बघा, हे बुडापर्यंत असं थोडा दाटसर झाला होता. एकदम मोकळं करून घेतले. आता याचे लाडू वळायला एकदम सोपे जातात. लाडू वळण्यासाठी मी गोळा हातावरती घेतलेला आहे आणि आता मी इथे लाडू वळून घेणार आहे. हे बघा, पांढरे शुभ्र असे लाडू. अशा प्रकारे आता मी सर्व लाडू वळून या थाळीमध्ये ठेवून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व आता लाडू वळून घेते. एकदम मोकळं फट्ट असं रव्याचं सारण झालेलं आहे. पाक मस्त असं पिऊन टम्म फुगलेला आहे रवा. ते बघा, एकदम मोकळा असूनही रवा लाडू बांधायला एकदम सोपा जातो. हे बघा, ते बघा, अशा प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेणार आहे. इथे इथे बघा, मी सर्व प्रकार अशा प्रकारचे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. इथे बघा, पाकातले रव्याचे लाडू एकदम परफेक्ट पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत झालेले आहेत. हे मी माझ्या आजीच्या पद्धतीने एकदम परफेक्ट असे माप घेऊन लाडू बनवलेले आहेत. हे एकदम नरम सुद्धा असे झालेले आहेत. बघा, मस्त असे नरम झालेले आहेत. खायला पण एकदम तोंडात टाकताच पाणी होणार आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.